नमस्कार, मी शामराव मोकाशी आणि आत्ता आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहे की महाराष्ट्रात हा स्क्रॅपिंग ॲक्ट आलेला आहे आणि वस्तुस्थिती ही फार वेगळी झालेली आहे की व्यापारी लोक हे जुन्या गाड्या अशा बेदरकारपणे विकत आहेत की ज्या गाड्यांची चौदा पंधरा वर्ष पूर्ण झालेली आहेत त्या गाड्या अगदी कचऱ्याच्या भावात बोंबाबोंब करून विकत आहेत. तर स्क्रॅपिंग ॲक्टच्यामुळं पंधरा वर्षाची वाहनं ही भंगारातच जाणार आहेत, तसे आदेश पारित केलेले आहेत. परंतु बे व्यापारी हे पैसे कमवण्यासाठी अगदी चौदा वर्षाच्या सुद्धा गाड्या गोरगरिबांना फसवणूक करून या विकत असतात. तर जुनी वाहनं घेणाऱ्यांनी मात्र लक्षात ठेवायचं आहे, स्क्रॅपिंग ॲक्ट हा आज झालेला आहे आणि आता ती एक प्रक्रिया चालू झालेली आहे समजा कायद्याची अंमलबजावणी करण्याची, म्हणजे चार महिने, सहा महिने, आठ महिन्यात ते कायदाच हा लागू होणार. म्हणजे पंधरा वर्षाच्या पुढची सर्व वाहनं भंगारमध्ये जातील, मोडीत जातील, हे मात्र कुणी विसरू नका. तर ज्यांना जुनं वाहन घेतायत लोक त्यांनी शंभर वेळ विचार करा, आपली फसवणूक होऊ नये. आणि जर तुम्ही गाडी घेतलीसा, तुमच्या कष्टाचे पैसे तुम्ही देतासा आणि जर ती गाडी वर्षा दोन वर्षात लोचामध्ये आली आणि भंगार होणार असेल तर तुमचे पैसे हे डुबलेले आहेत म्हणूनच समजायचं. आणि मग हे वाहन विकून जुने वाहन विक्रेते हे मालामाल झालेले असतात. प्रत्येकानं जुनं वाहन घेताना विचार करा. स्क्रॅपिंग ॲक्ट हा झालेला आहे. वा पहिल्या टप्प्यात हे कमर्शियल वाहनं म्हणजे rickshaw, taxi, jeep, luxury bus वगैरे ही सगळी जी वाहनं आहेत ते पंधरा वर्षाच्या नंतर कुणालाही प्रवासी वाहतूक करता येणार नाही. अगदी शाळेच्या मुलांच्या ज्या बस आहेत त्यासुद्धा पंधरा वर्षानंतर त्यांचे परवाने रद्दच होतात. अगदी ह्या ओला कोलाला जे पर्यटक परवाने आहेत हे आठ वर्षाच्या नंतर कुठलीही गाडी ही चालत नसते. आणि आता बेकायदेशीरपणे हे ऑनलाईनच्यामुळं काही चालणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या तुमच्या उघड पडतील. त्याच्यामुळं सर्वसामान्य जनतेनं लक्षात घ्यायचं आहे, स्क्रॅपिंग ॲक्ट हा झालेला आहे. जुने वाहन खरेदी करताना विचार करा आणि मगच तुम्ही वाहनं जुनी खरेदी करा, नाहीतर तुम्ही वाहन घेणार आणि वर्षा दोन वर्षात तुमचं वाहन हे मोडीत निघणार. असे मात्र फसवणूक कुणाची होऊ नये हे महाराष्ट्राच्या जनतेनं लक्षात घ्या आणि हा व्हिडिओ सर्वांना समजण्यासाठी शेअर बी करा, जेणेकरून प्रत्येकाला कळेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.